विरोधकांच्या पोटामध्ये गोळा उठलेला आहे की एवढी विकास कामं ते हडबडून गेले. त्याचं कारण आहे, कारण तुमच्या आयुष्यामध्ये कधी काही जमलं नाही ते 2.25 वर्षामध्ये भरतशेठनी केलं, म्हणून यांच्या पोटात दुखतंय, बाकी काही नाही.
महायुती सरकारच्या माध्यमातून आणि महाड विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नाने महाड विधानसभा क्षेत्रात कोट्यावधींची विकास कामे सुरू असून त्यापैकी महाड शहरातील काही पूर्ण झालेल्या व मंजूर अशा एकूण 40 विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन सोमवार 7 ऑक्टोबर 2024 रोजी आमदार गोगावले यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात गांधारी नाका येथील नवीन गांधारी पुलाच्या कामाचे भूमिपूजन करून करण्यात आले. यानंतर पुढील काही विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन करून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चौकातील कार्यक्रमस्थळी ते उपस्थित राहिले. येथे उपस्थितांशी संवाद साधून श्रीफळ वाढवून उर्वरित सर्व विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन त्यांनी केले. यावेळी गोगावले यांच्यासोबत महाडचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, बांधकाम विभागाचे अभियंता प्रवीण कदम, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख बंधू तरडे, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, शहर संघटक निखिल शिंदे, विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, महाड शहर महिला आघाडी प्रमुख सौ विद्या देसाई, युवासेना महाड शहर प्रमुख सिद्धेश मोरे, युवासेना संपर्क प्रमुख राजू पावले, माजी नगरसेवक नितीन आरते, ज्येष्ठ व्यापारी कुमार मेहता, बशीर चिचकर, मुक्तियार तरे, डॉक्टर वारिस अन्सारी, शाईन चिपळूणकर, नादिया खान, हसीना शेख, खदीजा डिंगनकर इत्यादी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.